भक्ती कदम बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी जत तालुक्यातील सत्तेचाळीस लाखांचा गांजा जप्त बिळूर डोगले गावात पोलिसांचा छापा जत तालुक्यातील एकाच दिवशी दोन ठिकाणी जत पोलिसांनी गांजा शेतीवर छापा टाकून सुमारे सत्तेचाळीस लाख तेवीस हजार चारशे तीस रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय ही कारवाई सोमवारी सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी व जत पोलिसांच्या पथकानं केली बिळूर येथील संशयित आरोपी फरारी असून डोरली येथील संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलाय जत तालुक्यातील बिळूर इथं गांजाच्या पिकाची लागवड केल्याची माहिती जत पोलिसांना मिळाली पोलीस, पोलीस, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करून छापा टाकण्यात आला येथील कल्लप्पा भल्लीकट्टी यांनी दोन हद्दीत जमीन आहे ते अंध असल्याने त्यांची जमीन कसण्यासाठी वाटेकरी त्यांनी ठेवलाय त्यांनी तुरीच्या पिकात गांजाची लागवड केली होती पोलिसांचा छापा पडल्यानंतर वाटेकरी पळून गेला यात पोलिसांनी सुमारे चाळीस लाखाचा चारशे बहात्तर किलो गांजा जप्त केला ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे हवलदार राज सावंत विनोद सत्यम रोहित मुल्ला योगेश पाटोळे आदी कर्मचाऱ्यांनी केली सायंकाळी उपविभागीय पोलिसांच्या पथकानं डोरली इथं छापा टाकला येथील हिउरे रोडवर असणाऱ्या मारुती रामू रुपणार यांच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आली असल्याची माहिती गोपनीय विभागाकडून मिळाली होती उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे यांनी छापा टाकला इथं बारा पोती गांजा जप्त करण्यात आला याचं वजन साठ किलो होत असून सु सुमारे दोन सात लाख रुपये होते सायक निरीक्षक बिराप्पा सुनील वलकंडे केरबा चव्हाण प्रथमेश ऐवळे पार्वती चौगुले आदी सहभागी होते एकाच दिवशी दोन गांजाच्या कारवाईत झाल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे